खर तर माणूस मोठा होतो, पण कुणामुळे होतो? मंदिर उभा होतो. असं म्हणतात की मंदिर बांधला जातो, मंदिराच्या कळसाकडे बघितलं जातं, पण मंदिराच्या पायरीकडे बघत नाही आपण. जी पायरी, कारण मंदिराच्या कळसावर कोणी बसत नाही, तर त्या पायरीवर बसतात. म्हणून ती नेहमी त्या पायरी कोण असेल तर ते आई वडील असतात आणि शिखर कोण असेल तर तो मुलगा असतो. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि विसावा घ्यायचा झाला तर त्या पायरीवरच येतो, कोणी त्या शिखरावर बसत नाही. पण घडवणारे जे असतात, म्हणून नेहमी म्हणतात की माणसाने पायरीचा दगड झाला पाहिजे. त्या आई वडिलांच्या परिश्रमाला आज न्याय मिळाला, आई परिश्रमाला किंमत मिळाली, परिश्रमाला खरं यश मिळालं. मी ज्यावेळेस या मुलीची कथा व्यथा सगळी ऐकत होतो, वाचली, आमच्या उमेशनी ती सगळी परिस्थिती तिला सांगितल्यानंतर त्या मुलीला घेऊन मी ज्यावेळेस नागपुरात आलो, मला खरं म्हणजे तिच्या घरीच जायचं होतं, पण उमेशनी सांगितलं, भाऊ मला, मी म्हटलं मला जरा अर्जंट बाहेर कुठेतरी जायचं होतं मुंबईला वगैरे, तर मला जरा वेळ कमी आहे. उमेशनी भाग्यश्रीला घेऊन आणि तिचे वडील ज्यावेळेस माझ्याकडे आले आणि ती सगळी परिस्थिती पाहिली, तर मला वाटतं कोणी असं म्हणत असेल जगण्याला अर्थ नाही. खरं तर सुरेश भटांची कविता खूप सुंदर आहे, पण ती आता पूर्ण म्हणून दाखवायला वेळ नाही. कोणी असं म्हणत असेल की मला जगण्याला कोणाला अर्थ नाही, तर हे चुकीचं आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो चुकीचा आहे. ज्याला जगण्याचा अर्थ कळतो तोच खरा यशस्वी होतो, पण ते अर्थ करण्यासाठी परिश्रमच करावे लागतात. मी एक उदाहरण तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतोय. मला खरं तर मी सांगितलं की 2:30 वाजले, सगळ्यांना भूक पण लागली आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा सत्कार पण आपल्याला करायचा. काय गुणी आहे हो, गरिबी अमिरी काही येत नाही. ही सगळी महापुरुष घडली. छत्रपती शिवरायांच्या काळात पुढे शाळा होती, आई ही गुरु झाली आणि छत्रपती शिवराय घडले. खरी तर शिक्षिका कोण असते? पाल्यांना घडवणारी, मुलींना मुलांना घडवणारी ती आई असते आणि आईच्या संस्कारावर मुलं घडत असतात. म्हणून कुठेही जा जगात, कितीही यश मिळवा, कितीही उंच शिखरावर जा, सर्वोच्च पदावर जा, पण एक विसरू नका, तुमच्या यशाला कायम जिवंत ठेवायचं असेल आणि तुम्हाला सुख आणि समाधान हवं असेल तर एक लक्षात ठेवा, ज्या आई वडिलांचे उपकार आहेत तेच खरे देव आहेत, त्यापेक्षा दुसरा देव कोणी नाही. एवढं लक्षात ठेवून जीवनाचं वाटचाल करा.
कोणी कुठे जा, पंढरीच्या पांडुरंगाला जा, पण काही नाही देव मिळणार. मंदिरातला देव शोधण्यापेक्षा मायबापाच्या कष्टातला देव शोधा, तुम्ही कधीही अयशस्वी होऊ शकत नाही. आणि तेच तुम्हाला संबोधन करताना तुमच्या डोक्यात घालायचं होतं. आणि ध्येय असलं की माणूस कुठेच कमी पडत नाही. मी एकदा रस्त्याने चाललो होतो आणि एकाने फियाट, त्यावेळेस फियाट होतो मी शिकत असताना, 8व्या वर्गात होतो, आणि माझ्या अंगावर गाडी चालवत जोराने चालवलंय आणि चिखल माझ्या अंगावर आला. कदाचित सिनेमासारखी स्टोरी वाटते. तो चालवणारा अर्धा हात बाहेर काढला होता एवढा, आणि एका हाताने ड्रायव्हिंग करत होता. गाडी भडकन निघून गेली. परिस्थिती फार वाईट होती. एकाच ड्रेसवर शाळेत जायचं होतं. मी सांगितलं राजेश भाऊने की 4 वर्षात मी 5व्या 4थ्या वर्गात असताना माझे वडील गेले आणि आईने दुसऱ्यांच्याकडे पदार्थ करून मला कसं तरी 12वीपर्यंत ढकललं. मी आता कसं शिकलो, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये तेंदू पानाचे त्याच्यावर दिवाणजी म्हणून मला जावं लागलं. सगळे माणसाचे कष्टातून उभं झाले. पण मी त्यावेळेस त्या ड्रायव्हरची गाडी आणि तो चिखल माझ्या डोक्यात ज्या ज्या वेळेस येत होता त्या दिवशी म्हटलं की अशीच गाडी माझ्याकडे राहील, मी अंगावर दुसऱ्याच्या चिखल काढणार नाही, पण गाडी मात्र घेईल आणि अशी गाडी चालवेल, हे माझ्या डोक्यात फिट झालं. बघा, आणि तुम्हाला सांगतो, वयाच्या 24व्या वर्षी माझ्याकडे फोर व्हीलर आली. 24व्या वर्षी मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख झालो आणि मला पक्षाने गाडी दिली. फिजोट नावाची एक जीप होती, ती दिली. नंतर तर तिथून जो प्रवास झाला, गेले 30 वर्ष मी हे सगळं काम करतो, 30 वर्ष, आणि सार्वजनिक जीवनामध्ये. म्हणून तुम्हाला एक उदाहरण सांगतो की तुमचं टार्गेट ठेवा. विदाउट टार्गेट माणूस सक्सेस होऊ शकत नाही. एक ठिकाणी एकामध्ये एक ग्रामीण भागातले एक किस्सा सांगतो. एक गुराख्याचा मुलगा होता. गुराखी नेहमीसारखा गाई चारायला घेऊन जायचा. परत येताना त्या एक दिवस गुराखी बिमार पडला म्हणून पोराला गाई चारायला सांगितलं की बेटा आज शाळेत जाऊ नकोस. 5व्या 6व्या वर्गातला लहानसा मुलगा ती गाई घेऊन तू आज जरा चारून आण, आज मला बरं वाटत नाही, म्हणून हातात काठी घेऊन 6व्या 7व्या 5व्या 6व्या वर्गातला छोटासा मुलगा, 12-13 वर्षाचा मुलगा गाई चारायला घेऊन गेला. मोजलेल्या गायी होत्या. गाई संध्याकाळी परत येताना परत त्यांनी गाई मोजल्या तर काउंट करताना एक गाय कमी दिसली. त्याला वाटलं की आता गावात गेलं तर वडीलही मारतील आणि ज्यांची गाय आहे तोही मारेल, म्हणून गाई सगळ्या गावाच्या दिशेने हाकलल्या. पुन्हा काठी घेतली, थोडासा अंधुकसा प्रकाश होता, परत ते गाय शोधण्यासाठी जंगलाच्या दिशेने निघाला. शोधत शोधत जंगलात शोधत असताना त्याला ती दूरवर तिची पांढऱ्या रंगाची गाय दिसली.
विचार केला, हीच माझी गाय आहे. पळत पळत गेला. मधामध्ये एक छोटा नाला होता, छोटासा वय होता, जंप मारली नाल्याला आणि जाऊन गाय पकडली. पकडून गाय घेऊन आली गावात. परत गाय आणताना एक सद्गृहस्थ मास्तर त्या रस्त्याने जात होता. रस्त्याच्याच बाजूचा हा प्रसंग होता. त्या मास्तरने त्याला पाहिलं आणि म्हणाला, हा एवढासा पोर आणि एवढा मोठा नाला आहे, साले काय जंप मारली यार, एवढा मोठा त्याच्यामध्ये ताकद आहे या पोरामध्ये. मला वाटलं या पोराला बोलवलं पाहिजे, मग शाबासकी दिली पाहिजे. म्हणून त्या मुलाला बोलवलं त्या मास्तरांनी आणि जवळ बोलवून विचारलं, बाबा रे, तू एवढासा जीव आणि तू एवढा मोठा नाला आहे, तू ओलांडलास, जंप मारलीस, हे कसं कसं शक्य झालं? मी तुला 100 रुपये देतो, परत एकदा तो प्रयत्न करून बघ. मला विश्वास बसत नाही माझ्यावर, तुझ्यावर विश्वास बसत नाही. म्हणून त्या मुलाला सांगितलं, परत एकदा 100 रुपये घे, पण एकदा पुन्हा हा प्रयत्न अशी जंप मारून बघ, कारण तुझं भविष्य खूप मोठं आहे. एवढीसा मुलगा एवढी मोठी जंप मारतो म्हणजे तू उद्या ऑलिम्पिक मध्ये सुद्धा जाशील. पोराला वाटलं गाय तर भेटलीच आहे, 100 रुपये भेटत आहे. म्हणून त्या पोराने पुन्हा प्रयत्न करायचा केला. मागे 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 आला आणि सुसाट पळत गेला नाला ओलांडायचं. त्या नाल्यात पडला. नाल्यात पडल्यावर त्या मुलाला थोडस लागलं. त्या मास्तराने त्याला उचललं, झटकलं आणि विचारला की बेटा, तू एवढा मोठा नाला होतास, पहिल्या ह्याच्यात तू पार केलास, पण तुला 100 रुपये दिल्यानंतर तू तो नाला का ओलांडू शकला नाहीस, तुला का जंप मारू शकला नाहीस? त्या पोराने सांगितलं, गाय माझं ध्येय होतं, माझं ध्येय विचलित झालं आणि मी खड्ड्यात पडलो. म्हणून ध्येय ज्यावेळेस विचलित होतो त्यावेळेस खड्ड्यात पडल्याशिवाय राहत. त्याचं लक्ष पैशावर गेलं. ज्यावेळेस गायीवर लक्ष होतं, गाय त्याचं ध्येय होतं. म्हणून ध्येय ठरवा, टार्गेट ठरवा, ते अचीव करायसाठी जर तुम्ही प्रयत्न केला तर कोणीही तुम्हाला रोखू शकत नाही. हे माझं प्रामाणिक मत आहे. म्हणून एक नेहमीचं डायलॉग असतं माझं. म्हणतो कोण आपण विचारतो ना, अरे हा रस्ता कुठे चालला? तर रस्ता तिथेच आहे ना रे बाबा. हा रस्ता काही बल्लारपूरला जातो असं विचारलं बल्लारपूरच्या आमच्या दिवटेनं, हा रस्ता का हो दिवटेजी, हा रस्ता कुठे चालला? तुम्ही तर बल्लारपूरला चालला. बाबा, रस्ता तिथेच असतो. रास्ता वही होता है, रास्ता चलता नहीं है. रास्ता वही होता है, चलने वाला ही गांव पहुंचता है. तो चलते रहो तो गांव तक पहुंचोगे और रुकोगे तो रास्ता ही नहीं जाएगा, आपको चलना पड़ेगा. रास्ता गाव को जाता है, गाव को जोड़ता है. म्हणून तुमच्या बल्लारपूरला रस्त्यासाठी, सिमेंट रस्त्यासाठी मी 7 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्याचं काम मुरझा टू बल्लारपूर भुज याला PMJSY मधून मंजुरी मिळाली आहे आणि ते काम या वर्षात सुरू होणार आहे. म्हणून दिवटेजी, तुमच्या गावाला जाताना PSI म्हणून, एक MPSC चा स्टुडंट म्हणून तुम्हालाही सांगता येईल की माझं गाव आता सिमेंट रस्त्याने जोडलं.